हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या भागामध्ये आपण राणीच्या घरी आता पोलीस आलेले असतात, ते राणीनेच बोलावले असतात. तर सर्वजण टेबलपाशी येऊन जेवायला बसतात. तेवढ्यातच तिथे पोलीस चौकशीसाठी येतात व आबांना म्हणतात की आम्हाला तुमच्या घराची सगळ्यांशी चौकशी करायची आहे. तेवढ्यातच मालती म्हणते की आमच्या घराची चौकशी का? पण तुम्हाला कोणी चौकशी करायची सांगितली? तेवढ्यातच राणी तिथे येते व बोलते की मीच पोलिसांना आपल्या सर्व घराची चौकशी करायची सांगितलेली आहे. तर मालती बोलते, तू कोण ग चौकशी करणारी? तू माझ्या चिकूचा जीव तर तूच घेतलेला आहे. तर पोलीस बोलतात की मालती मॅडम, तुम्हाला यामधलं काहीच माहिती नाही आहे, म्हणूनच आम्ही चिकूचे जो ॲक्सिडंटची केस आहे ती खूपच खोलवर त्याचा तपास लावणार आहोत, असं पोलीस मालतीला म्हणत असतात. तर मालती आता गप्प बसते. तर पोलीस त्यांना तो डबा दाखवतात जो चिकूचा ॲक्सिडंट झालेला होता. तिथेच एका साईडला बाजूला पडलेला डब्बा राणीने पोलिसांना आणून दिलेला होता. तर मालती बोलते, तुम्हाला हा डबा कोणी आणून दिला? तर तेवढ्यातच राणी म्हणते, मीच त्यांना तो डब्बा आणून दिलाय. लगेचच आता पोलीस चौकशीला लागतात. पहिला नंबर इंद्राला. इंद्राला विचारतात तर इंद्रा म्हणतो, बस करा तुम्ही आता, आम्ही आधीच खूप परेशान आहोत चिकूच्या जाण्याबद्दल. तर पोलीस म्हणतात, अहो सर असं नाही, तुमची चिकूचा नेमका घातपात झालाय की नैसर्गिक ॲक्सिडंट झालाय हे पाहायला तुम्हालाच कळेल की नेमकी काय झालेलं आहे. तर इंद्रा बोलतो, हो करा तुम्ही चौकशी. तर आता राणी इंद्राला समजावत असते की सर हे पहा, सर्वांची चौकशी झालीच पाहिजे. उर्मिला व विक्रांत तर आता खूपच घाबरलेले असतात. तर ते मध्येच बोलू लागतात, ए राणी, तुला काय वाटतंय, आम्ही दोघे घरी होतो म्हणून आम्ही त्या चिकूचा आम्हीच जीव घेतला का, असं तुला का वाटतंय? आम्ही दोघे तर वरती होतो, चिकू जेव्हा आली तेव्हा आम्ही तिला पाहिलंही नाही, ती खालून कधीच डबा घेऊन गेली हेही आम्हाला माहीत नाही. आम्ही तर दोघे घरी होतो, याचा अर्थ असा नाही की आम्हीच तिचा जीव घेतला. तर राणी म्हणते, वा असं आहे का? तर ती भाजी टेरेसवरती पायऱ्यावरती कशी काय सांडली होती? उर्मिला म्हणते, हे पहा मालती आई, आपल्या चिकूचा जीव या राणीनेच घेतलेला आहे. तर आता पाहूयात पुढच्या भागामध्ये विक्रांत व उर्मिलाला पोलीस नेतात की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.